नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण इंडियन मार्केटमधून फॉरेक्स मार्केटमध्ये शिफ्ट होतो त्यावेळेस आपल्याला एक नवीन शब्द आपल्या कानावर पडतो आणि तो शब्द म्हणजे लिव्हरेज. होय होय मित्रांनो, लिव्हरेज हा शब्द आपल्याला फॉरेक्स मार्केटमध्ये शिफ्ट झाल्यानंतर किंवा फॉरेक्स मार्केटमध्ये काम करता करता समोर येतो. कारण का, याचं कारण का, इंडियन मार्केटमध्ये जेव्हा आपण काम करत असतो त्यावेळेस हा शब्द आपण ऐकलेला नसतो किंवा जर ऐकलेला असेल तर त्याचा उपयोग आपण तिथे करत नाही किंवा तिथे अवेलेबलच नसतं लिव्हरेज, त्यामुळं आपण तिथे उपयोग करण्याचा काही संबंध नसतो. पण ज्यावेळेस आपण फॉरेक्स मार्केटमध्ये काम करायला सुरुवात करतो त्यावेळेस लिव्हरेज आपल्यासमोर येतो. आणि ते लिव्हरेज म्हणजे काय, सुरुवातीला असा प्रश्न पडतो की हे लिव्हरेज म्हणजे आहे काय, त्याचा वापर कसा करायचा किंवा त्याचा किती प्रमाणात वापर करायचा आणि किती प्रमाणात केल्यानंतर आपण लॉट साईज आपली मेंटेन किती करायची, ह्याच्याबद्दल मित्रांनो काडीचीही आपल्याला कल्पना नसते. मग काय करतो आपण, व्हिडिओ बघतो, यूट्यूबवरचे व्हिडिओ बघतो किंवा ह्याने त्यांनी सांगून आपण काय करतो, लिव्हरेजचा वापर करायला सुरुवात करतो. आता होतं काय, त्याचे फायदे तोटे आपल्याला माहीत नसतात, त्यामुळे काय होतं, आपल्याकडून लिव्हरेजचा चुकीचा वापर होतो, चुकीच्या प्रमाणात आपण घेतो, चुकीची लॉट साईज घेतो आणि त्यामुळे होतं काय, आपलं कॅपिटल वाईप आउट होतो. मित्रांनो, एवढं खतरनाक असं हे लिव्हरेज आहे. मग हे एवढं जर नुकसानदायक आहे लिव्हरेज, मग हे उपलब्ध तरी का केलेलं आहे? तर मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर लिव्हरेज म्हणजे आपल्याला एक मोठी ब्रोकरने केलेली मदत आहे. ही मदत म्हणजे या लिव्हरेजचा उपयोग करून आपण आपलं कॅपिटल हळूहळू हळू ग्रो करू शकतो. एवढं पॉवरफुल हे लिव्हरेज आहे, म्हणजे आपल्याला एक प्रकारची ती मदत आहे. मग मित्रांनो, या लिव्हरेजबद्दल असं का म्हणतात की जास्त लिव्हरेज घेऊ नये किंवा कमी लिव्हरेज घेऊ नये, असं का म्हटलं जातं? तर ह्याचंच लिव्हरेज म्हणजे काय, त्याचा उपयोग कसा करावा, त्याचा किती प्रमाणात उपयोग करावा, हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे. मी तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करून दाखवतो की लिव्हरेज म्हणजे काय आहे, त्याचा उपयोग कसा करायचा, किती प्रमाणात करायचा आणि किती प्रमाणात आपण लिव्हरेज घेतल्यानंतर आपली लॉट साईज किती असावी, जेणेकरून त्या लिव्हरेजचा योग्य वापर आपण करून आपण पुढे पुढे म्हणजे आपलं कॅपिटल पुढे पुढे नेता येईल, एवढं ते लिव्हरेज पॉवरफुल आहे. हे कसं करायचं हे मी तुम्हाला स्क्रीनवर डिटेलमध्ये दाखवतो. चला तर मग आपण जाऊया स्क्रीनवर. पण त्याच्या अगोदर जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा आणि या व्हिडिओला आत्ताच लाईक करून ठेवा, कारण का हा व्हिडिओ जबरदस्त नॉलेजफुल होणार आहे. तर जाऊया मित्रांनो आपण स्क्रीनवर आणि बघूया लिव्हरेज म्हणजे काय आणि त्याचा वापर कसा करायचा, जेणेकरून आपलं कॅपिटल वाढण्यासाठी याचा उपयोग होईल. जाऊया मग स्क्रीनवर. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्क्रीनवर आणि आता आपण समजून घेणार आहोत की लिव्हरेज म्हणजे काय आणि त्याचा योग्य वापर करून आपण कसं आपलं कॅपिटल ग्रो करू शकतो, अन्यथा त्याचा जर वापर चुकला तर आपल्याला काय काय नुकसान होऊ शकतो याचं डिटेलमध्ये आपण एक्सप्लेनेशन बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण बघणार आहोत की लिव्हरेज म्हणजे काय. मित्रांनो, लिव्हरेज म्हणजे काय याचं उत्तर म्हणजे अगदी साध्या आणि सोप्या सरळ भाषेत जर तुम्हाला सांगायचं झालं तर लिव्हरेज म्हणजे आपल्याला लॉट परचेज करण्यासाठी ब्रोकरने दिलेलं कर्ज म्हणजे लोन, यालाच म्हणतात लिव्हरेज. मित्रांनो, आता हे तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवतो की लिव्हरेज कसं आपल्याला मिळतं आणि ते किती प्रमाणात आणि कशा प्रकारे मिळते. म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष लॉट मी घेऊन दाखवतो, त्याच्यामध्ये किती अमाऊंट लागतो आणि जर आपण लिव्हरेज घेतलं तर किती कमी होतं. आपण जाऊया स्क्रीनवर, आपल्या चार्टवर एक्सनेसच्या बघूया. तर हे एक्सनेसचा चार्ट आहे, हा आहे, हे डेमो अकाउंट आहे आणि आत्ता मी तुम्हाला दाखवतो की 0.01, ओके, इथे मी तुम्हाला दिसतंय की इथे बघा मी लॉट साईज काय घेतली की 0.01, ओके. त्या 0.01ला किती अमाऊंट लागते इथे तुम्हाला मार्जिन दिसत आहे की त्या 0.01 हा लॉट बाय करण्यासाठी मला किती अमाऊंट लागते, हे सगळं INRमध्ये आहे. 1530 रुपये मला अमाऊंट लागते. इथे तुम्ही कोपऱ्यात बघू शकता, हे बघा इथे की मला 1530 अमाऊंट लागते. आता माझं लिव्हरेज किती आहे इथे तुम्हाला दिसत असेल की लिव्हरेज आहे 200x, म्हणजे मी जर 200x leverage घेतलं तर मला 1530 रुपये अमाऊंट लागते, रक्कम लागते एवढी परचेस करण्यासाठी. ओके, आता मी काय करणार आहे की आता मी मित्रांनो काय करणार आहे की मी जे लिव्हरेज आहे ते करणार आहे 0, म्हणजे 0 म्हणजे आता कमीत कमी इथे 2 असतं पण आपण 2 म्हणजे 0 समजायचं, कंटिन्यू. ओके, आता मी काय केलं आहे मित्रांनो, ओके, आता मी काय केलं आहे, जे माझं 200x leverage मी घेतलं होतं म्हणजे लोन मला 200 पटीने मला लोन पाहिजे होतं जे मी घेतलं होतं ते मी काय केलं आता की मला काहीही लोन ब्रोकरकडून नको, मग मला किती रक्कम लागेल हे बघूया. आता मी काय केलं, इथे तुम्हाला दिसत असेल की लिव्हरेज आहे 1:2, म्हणजे नथिंगसारखं आहे, जिथे 200 होतं तिथं 1:2 आलेलं आहे.
तर मला इथे अमाऊंट तुम्ही बघू शकता मित्रांनो, 1,53,104 किंवा 7 जे म्हणजे बदलते, जसं आपला रेट प्राईस बदलते त्याप्रमाणे ते बदलते. म्हणजे 1,53,100 ॲप्रॉक्सिमेटली एवढी रक्कम माझ्याकडे पाहिजे, म्हणजे कमीत कमी त्याला लागणार आहे. कुठला लॉट बाय करण्यासाठी 0.01 हा लॉट बाय करण्यासाठी मला 1,53,100 समथिंगवरती लागणार आहेत रुपये. आणि जर का मी लिव्हरेज घेतलं, म्हणजे ब्रोकरकडून लोन घेतलं किती 200x, त्याच्यापेक्षा जास्त पण असतं, त्यापेक्षा कमी पण असतं, पण एक तुम्हाला स्टँडर्ड म्हणून दाखवतोय की 200x मी लिव्हरेज घेतलं म्हणजे ब्रोकरकडून लोन घेतलं तर मला माझ्या कॅपिटलमधून किती अमाऊंट यूज होईल? फक्त आपण बघितलं की 1530 रुपये यूज होईल. आता आपण इथे परत पुन्हा चेंज करूया. इथे मी परत चेंज करतो की हे बघ, इथे 1:2 आहे ना, तिथे 1:200 करतो मी, इथे कंटिन्यू करतो आणि पुन्हा आपल्याला इथे हे बघा, इथे बदललं, इथे बघ तुम्हाला लिव्हरेज अपडेटेड झालं, इथे दिसतोय की 1:200 मी लिव्हरेज घेतलेलं आहे. आता त्या 1:200 घेतल्यानंतर ब्रोकरकडून मी लोन घेतल्यानंतर माझी अमाऊंट कॅपिटलमधली किती यूज होईल? फक्त 1530 रुपये यूज होईल. म्हणजेच याचा अर्थ मला बाकीची जी रक्कम लागलेली आहे ती मला ब्रोकरनी उधार दिलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की ही उधार दिलेली मग आपण त्यांना परत कधी द्यायची? ज्यावेळेस आपण बाय करतो त्यावेळेस ते ॲटोमॅटिक उधार घेतो आपण, आणि ज्यावेळेस ट्रेडमधून एक्झिट होतो त्यावेळेस ती उधारी पुन्हा रक्कम ब्रोकरला परत केली जाते. तर मित्रांनो, ह्याला म्हणतात लिव्हरेज. तुम्हाला थोडक्यात म्हणजे तेच पुन्हा मी सांगतो की आपण लॉट परचेस करण्यासाठी, लॉट बाय करण्यासाठी किंवा सेल करण्यासाठी जी आपल्याला रक्कम लागते त्या रकमेमध्ये उधार जी रक्कम आपण घेतो ब्रोकरकडून त्याला म्हणतात लिव्हरेज. आता ह्या लिव्हरेजचा हे तुमचा कन्सेप्ट क्लिअर झाला की लिव्हरेज कशाला म्हणतात, की लिव्हरेज म्हणजे काय, तर लिव्हरेज म्हणजे काय, तर लॉट साईज आपल्याला परचेस करण्यासाठी ब्रोकरने दिलेले लोन आहे. अशा प्रकारे आपण त्याचा उपयोग करतो. आता लिव्हरेज प्रश्न येतो असा की लिव्हरेज किती घ्यावं. इथे तर लिव्हरेज खूप अवेलेबल आहे. आपण जर बघितलं तर एक मिनटं इथे तुम्हाला दाखवतो की लिव्हरेजमध्ये गेलं तर लिव्हरेज कुठून सुरुवात होते, 1:2 पासून होते, 1:20, 50, 100, 200 ते 2000 आणि त्याच्या पुढे अनलिमिटेड लिव्हरेज आपल्याला एक्सनेसमध्ये मिळतं. आता एक्सनेस कुठलाही तुम्ही यूज करा, पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं ते प्रमाण ठरवलेलं असतं. पण एक्सनेसचं माझ्याकडे आहे, त्यामुळे मी तुम्हाला एक्सनेसचं दाखवतोय की तुम्हाला जास्तीत जास्त 2000पर्यंत इथे किंवा अनलिमिटेड इथे लिव्हरेज मिळू शकतं. आता आपण मग हे जर एवढं लिव्हरेज मिळत आहे तर मग आपण किती यूज करायचं? प्रश्न काय येतो की लिव्हरेजचा उपयोग किती करायचा? तर एक स्टँडर्ड तुम्हाला जर सांगायचं झालं, स्टँडर्ड म्हणजे सरासरी तुम किती यूज करायचं हे प्रत्येकाचा वेगळा प्रश्न असतो, पण सरासरी आपण स्टँडर्ड बोलायला झालं तर 200xपर्यंत योग्य त्याचा वापर आपण करू शकतो. ह्याच्यापेक्षा पण आपण जास्त करू शकतो. मी पर्सनली जर तुम्ही मला विचाराल तर मी 500चा यूज करतो, कारण का मला जो एक्सपिरियन्स आहे आणि माझा जो मी रिस्क रिवॉर्ड मेंटेन करतो त्याप्रमाणे मी 500x use केलं तरी त्याचा काही प्रॉब्लेम नाही. तर जर का तुम्ही बिगिनर असाल तर स्टँडर्ड एक सांगायचं झालं तर तुम्हाला 200xपर्यंत यूज करणं योग्य होईल. आता ह्याचा उपयोग म्हणजे असा होतोय, तुम्हाला मी दाखवलं प्रत्यक्ष की जर तुम्ही 0 लिव्हरेज घेतलेत आणि लॉट साईज 0.01 घेतलीत एक एक्झाम्पल म्हणून, तर तुम्हाला कॅपिटल किती लागेल, 1,53,100 असं लागेल. आणि जर का तुम्ही 200x leverage use केलं आणि तीच लॉट साईज जर तुम्ही यूज केली तर तुम्हाला फक्त 1530 समथिंग तुम्हाला तुमचं कॅपिटल लागेल. म्हणजे लिव्हरेजचा मित्रांनो अशा प्रकारे आपण यूज करू शकतो. आता लिव्हरेज जास्त का घेऊ नये? काही लोक म्हणतात की लिव्हरेज जास्त घेऊ नये. मित्रांनो, मला जर माझं स्पष्ट मत जर तुम्ही विचाराल तर लिव्हरेज किती घ्यायचं ह्याच्यापेक्षा तुम्ही त्या लिव्हरेजनंतर लॉट साईज किती घेताय हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आता खूप सारी लोकं बोलतात की लिव्हरेज जास्त घेऊ नको, लिव्हरेज जास्त नको, पण माझं जर तुम्ही प्रामाणिक मत विचाराल तर लिव्हरेज जास्त किंवा कमी घेणं हे चुकीचं नाही, पण जास्त लिव्हरेज घेतल्यानंतर लॉट साईज वाढवणं म्हणजे स्वस्त मिळते म्हणून कमी कॅपिटलमध्ये जास्त लॉट साईज मिळते म्हणून मी जास्त लॉट साईज ठोकतो, हे करणं चुकीचं आहे. मित्रांनो, हे केलं तर तुमच्या कॅपिटलला त्याचा इफेक्ट होईल. कसं ते तुम्हाला सांगतो. समजा तुम्ही तुमचं कॅपिटल आहे किती आहे, 10,000 रुपये तुमचं कॅपिटल आहे. ओके, आता तुमचं 10,000 रुपये कॅपिटल आहे आणि तुम्ही 200x something काहीतरी लिव्हरेज घेतलं, ते किती घेतलं हे महत्त्वाचं नाही, काहीतरी घेतलं, पण तुम्ही जर तुमची लॉट साईज 0.01 ठेवलीत, मेंटेन केलीत, तर त्याच्यामध्ये तुमचा स्टॉप लॉस किती घेतलात तुम्ही, तर 30 पिपचा, 30 पिपचा तुम्ही काय केलं, स्टॉप लॉस घेतलात समजा.
तर त्याच्यामध्ये तुमचा लॉस किती होईल बघा की तुमचं कॅपिटल आहे 10,000 रुपये आणि लॉट साईज घेतलीत 0.01. आता 0.01मध्ये 30 पिपचा तुमचा स्टॉप लॉस लागला तर तुमचं होणारं नुकसान किती असेल? 300 रुपये, फक्त 300 रुपये असेल. ओके, आता बघा, आता जर तुम्हाला मला सांगा की जर 10,000च्या कॅपिटलमध्ये तुमचा 300 रुपयाचा लॉस झाला तर तुमच्या माइंडला तेवढंसं प्रेशर येईल किंवा तुम्हाला जास्त टेन्शन येईल असं मला तरी वाटत नाही. 10,000मध्ये 300 रुपये गेलं, ठीक आहे, चल दुसरे 300 गेले, ठीक आहे, दुसरे 300 म्हणजे 1000 रुपये जरी ओव्हरऑल गेले तुमचे 3 स्टॉप लॉस जाऊन तरीसुद्धा तुम्हाला जास्त टेन्शन येईल किंवा तुमच्या मानसिकला प्रेशर येईल असं काही होणार नाही असं नक्कीच आहे. पण ह्याचा आता हा झाला लिव्हरेजचा योग्य वापर. म्हणजे लिव्हरेज समजा तुम्ही 500x घेतलेत आणि तुमचं कॅपिटल आहे 10,000, त्याच्यामध्ये तुम्ही लॉट साईज किती ठेवलीत 0.01, तर तुमचा SL जाऊन तुमचं नुकसान होईल 300 रुपीज. हा झाला <clears throat> लिव्हरेजचा योग्य वापर. आता लिव्हरेजचा चुकीचा वापर आपल्याकडून कशा प्रकारे होऊ शकतो हे बघूया. आता समजा तुमच्याकडे कॅपिटल आहे, थांबा हे वरचे जरा राऊंड काढतो. हां, तुमच्याकडे कॅपिटल आहे किती? 10,000. त्याच कॅपिटल आपण ॲप्लाय करायचं आहे. आता तुम्ही 500x suppose घेतलं, तुम्ही लिव्हरेज घेतलं, 10,000 कॅपिटल आहे, 500x तुम्ही लिव्हरेज घेतलं. आता 500xमध्ये स्वस्त मिळते मला लॉट साईज, म्हणून मी किती घेतली? 0.01 नाही घेतली, मी किती घेतली? 0.10, म्हणजे 10 पटीने जास्त घेतली. आता 0.10मध्ये माझा जर 30 पिपचा लॉस ऑफ स्टॉप लॉस गेला तर माझं लॉस किती होईल? 3000 रुपये, म्हणजे 3000 रुपये माझं लॉस होईल. आता 10,000 कॅपिटलला 3000 रुपये तुमचं SL गेला, आणखी एक दुसरा SL गेला, तर जवळजवळ 6,000 रुपये तुमच्या 10,000 कॅपिटलमधून निघून जातील. 10,000 कॅपिटलमधून जर 6,000 तुमचा किंवा 3,000 रुपये लॉस झाला तर नक्कीच तुमच्या सायकॉलॉजीला परिणाम होईल. कारण का तर तुम्ही लॉट साईज जास्त घेतलीत आणि त्या लॉट साईजमुळे होणारा जो लॉस होता तो मित्रांनो जास्त झाला, त्याच्यामुळे तुमची सायकोलॉजी बिघडेल. एकदा का सायकोलॉजी बिघडली की तुमचा ट्रेड घेताना, तुमचा पुढचा ट्रेड घेताना तुमच्या मनावर दडपण येईल की मला ह्याच्यामध्ये मला प्रॉफिट मिळालाच पाहिजे, नाही मिळाला तर माझं हे जे कॅपिटल आहे 10,000 ते सगळं झिरो होईल. मित्रांनो अशा प्रकारचं तुमच्यावर दडपण येईल आणि ट्रेडिंग करताना कुठल्याही प्रकारचं दडपण असेल तर ती ट्रेडिंग व्यवस्थित होणारच नाही.
100% मी तुम्हाला लिहून देतो की कुठल्याही प्रकारचं तुमच्या मानसिकवर दडपण असेल आणि तुम्ही जर एखादा ट्रेड घेतलात 100% तो रॉंगमध्ये जाईल, तुमचं त्याच्यामध्ये एसे जाण्याची, कारण दडपण आल्यामुळं व्यवस्थित ॲनालिसिस होणार नाही. म्हणजे इथं आपलं काय चुकलं तर आपल्याला जास्त लिव्हरेज मिळाल्यामुळं आपण काय केलं, आपली लॉट साईज वाढवली. ही जी लॉट साईज आहे ना ही वाढवली, ही वाढवल्यामुळं आपला स्टॉक होणारा जो लॉस होता तो वाढला. हां ठीक आहे, प्रॉफिट जर झाला प्रॉफिट तर ठीक आहे, ते उत्तमच आहे, पण पहिला आपण नेहमी लॉस किती होणार ह्याचा विचार करायचा, प्रॉफिट किती होईल ह्याचा विचार करायचाच नाही. आपला होणारा लॉस किती आहे, त्या लॉसने माझ्या मनावर काय परिणाम होईल का, मला प्रेशर येईल का, हा पहिल्यांदा विचार करायचा. म्हणजे मित्रांनो ह्याच्यातून मला सगळ्यातून एकच मला बोलायचं आहे की तुमचं लिव्हरेज किती आहे ह्याचा परिणाम काही, याला काही महत्त्व नाही, पण तुमच्या लिव्हरेजवर तुम्ही लॉट साईज किती घेताय, तुमच्या कॅपिटलप्रमाणे तुम्ही त्या लिव्हरेजचा वापर करून, पुन्हा सांगतो, तुमच्या कॅपिटलप्रमाणे त्या लिव्हरेजचा वापर करून तुम्ही लॉट साईज किती घेताय हे महत्त्वाचं आहे सगळं. आणि त्या लॉट साईजवर तुमची प्रगती किंवा अधोगती हे ठरत असतं. जर का त्याच्यामध्ये लॉट साईज वाढवली, 2-3 SL गेले तर तुमचं गेलं, तुमचं कॅपिटल सगळं फिनिश. आणि जर का तुम्ही लॉट साईज मेंटेन ठेवली तर त्या लिव्हरेजचा चांगला उपयोग करून तुम्ही हळूहळू हळू प्रॉफिट प्रॉफिट मिळून मिळून तुम्ही व्यवस्थित तुमचं कॅपिटल हळूहळू ग्रो करू शकता. एवढा चांगला लिव्हरेजचा उपयोग आहे. फक्त काय, आपण आपल्या लॉट साईजवर कंट्रोल करता आला पाहिजे, अन्यथा आपल्याला ते लिव्हरेज त्रासदायक होईल आणि आपल्याला नुकसानकारक होईल. त्यामुळं मित्रांनो, जे आपण ऐकतो, बाहेर ऐकतो, यूट्यूब व्हिडिओ बोला किंवा कोणी सांगतं की लिव्हरेज जास्त घेऊ नको रे बाबा, लिव्हरेज जास्त घेऊ नको रे बाबा, का तर तुमचं होणारा लॉस, लिव्हरेजमुळं होणारा लॉस मोठा नसतो, लॉस हा आपल्या लॉट साईजमुळे होणारा असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मला हेच सांगायचं होतं की लिव्हरेजचा योग्य वापर करायचा. त्याच्या आता आपण ह्याच्यातून काय करायचं आहे की मेन गोष्ट आपल्या लॉट साईजवर आपण फोकस ठेवलं पाहिजे. आपली लॉट साईज जर वाढत नाही, स्वस्त मिळते म्हणून जास्त लॉट साईज घेतली आणि मग कॅपिटल धूम असं होतं. त्याच्यापेक्षा आपण मेन म्हणजे आपली लॉट साईज मेंटेन करणं, ती पण आपल्या कॅपिटलमध्ये. कॅपिटल म्हणजे काय, 10,000 जर तुमच्याकडे कॅपिटल असेल तर सुरुवातीला 0.01च 0, जर 20,000 झालं तर ते 0.02, अशा प्रकारे आपल्याला 10-10 हजारांनी जसं वाढेल तसं तसं तुम्हाला 0.01नी वाढवणंच योग्य होईल. आणि जर का जास्त मग एकदम उडी घेतली तर मग एकदम खड्डा पडेल आणि मग त्याचा परिणाम आपल्या सायकोलॉजीवर होईल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे त्या लिव्हरेजचा योग्य वापर करा जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होईल. आजच्या व्हिडिओमध्ये मला हेच सांगायचं होतं की खूप मला कमेंट येतात की लिव्हरेज किती घ्यावं, लिव्हरेजचा वापर किती घ्यावा. एकाने तर मला विचारलं होतं की मला एवढी एवढी लॉट साईज घ्यायची आहे, मग मी लिव्हरेज किती घेऊ. म्हटलं लिव्हरेज तुम्हाला महत्त्वाचं नाही, तुमच्या कॅपिटलप्रमाणे लॉट साईज किती घ्यायचा आहे हे महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ते फायदेशीर पण आहे आणि आपल्याला ते लिव्हरेज म्हणजे त्रासदायक पण आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगायचं होतं की लिव्हरेज मेंटेन करण्यापेक्षा आपली लॉट साईज मेंटेन करा आणि त्या लिव्हरेजचा, मिळणाऱ्या लिव्हरेजचा योग्य वापर करा, जेणेकरून आपली ट्रेडिंग पॉझिटिव्ह दिशेने पुढे पुढे जाईल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्कीच कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला मात्र तुम्ही सबस्क्राईब करा, कारण का असेच व्हॅल्युएबल व्हिडिओ आपण आपल्या चॅनेलवर टाकणार आहोत. आणि त्याप्रमाणे आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा, तिथेसुद्धा मी व्हॅल्युएबल असं ॲनालिसिस किंवा लॉजिक, ट्रेडचं लॉजिक मी शेअर करत असतो. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.